मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. औंध संस्थानला धार्मिक, ऐतिहासिक, सामाजिक आणि कलेचा वारसा आहे. औंध संस्थानमधून अनेक दिग्गजांनी शिक्षण घेऊन औंधचा नावलौकिक वाढवलाय. विशाल उद्धव माने यांनीही औंधच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला असून त्यांच्या निवडीनं औंधकरांची मान उंचावली आहे, असं मत खटाव पंचायत समितीचे माजी सभापती संदीपदादा मांडवे यांनी व्यक्त केलंय. केंद्रीय वेअर हाऊस भारत सरकार कॉर्पोरेशनच्या अधिकारीपदी विशाल उद्धव माने यांच्या निवडीबद्दल आयोजित सत्कार समारंभात ते बोलत होते. यावेळी औंध पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश मते, हनुमंतराव शिंदे, राजेंद्र माने, नवल थोरात, प्राध्यापक संजय निकम, धनाजी आमले, प्राध्यापक प्रदीप गोडसे, केशव जाधव, सुधाकर कुमकर, प्रकाश शिंदे, शहाजी यादव, उद्धव माने, श्यामपुरी महाराज, अनिल माने, दीपक कदम, तानाजी इंगळे, जयवंत खराडे, विठ्ठल चव्हाण, उमेश जगदाळे, प्रशांत कुंभार, निळूभाऊ कांबळे, डॉक्टर साळुंके, दीपक नलवडे, इलियास पटवेकरी, संतोष भोसले, प्रमोद सर्वगोड, वसंत जानकर, मंगेश इंगळे, किसन आमले, सदाशिव इंगळे, संभाजी कुंभार, संदीप गुरव, अब्दुल मुलानी, रामभाऊ भोकरे, जगन्नाथ यादव, गणेश शास्त्री, प्रभाकर देशमुख, वैभव हरिदास, विष्णू देशमाने, हनुमंत पवार, किसन तनपुरे, सनी इंगळे, मधुकर कुकले, सचिन सूर्यवंशी, विष्णू देशमाने, संभाजी बनसोडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना हनुमंतराव शिंदे म्हणाले की अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये जिद्दीच्या जोरावर विशालनं हे यश मिळवलं असून तो भावी पिढीसाठी आदर्श ठरणार आहे. यावेळी विविध मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. दरम्यान औंध पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी विशाल माने यांचा नागरी सत्कार केला. सूत्रसंचालन PN Shinde यांनी केलंय.
शिक्षणाला प्रोत्साहन देणं, उद्योजकांना प्रोत्साहन देणं, सर्व क्षेत्रामध्ये या देशामध्ये टॉप असलेले हे संस्थान, या संस्थांचा जर इतिहास पाहिला, ज्यावेळेला औंधचं नाव निघतं त्यावेळी कौतुक होतं. पण गेल्या 5, 25, 30, 40 वर्षाचा जर इतिहास पाहिला, आज जो या ठिकाणी चिरंजीव विशालचा कौतुक सोहळा संपन्न होत आहे, अशा गोष्टी, असे कार्यक्रम या संस्थांमध्ये गेल्या 30-40 वर्षामध्ये खूप कमी पाहायला मिळाले, खूप कमी बघायला मिळाले, खूप कमी अनुभवायला मिळाले. आप्पा, तुम्हाला आठवतं, आम्ही लहानपणी गावामध्ये एक 3-4 अधिकारी होते. एक अधिकारी होता अंकुश यादव पोलीसमध्ये.
प्रतिनिधी रशीद शेख, औंध. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.